करत नाहीत, काय वाटतं?
अहो, कारवाई एका गोष्टीची नाही. अजितदादांच्यावर जर का गुन्हेच दाखल करायचे म्हटलं तर आता जे त्यांच्या डोक्यावर केस उरलेत तितके गुन्हे दाखल होतील. आता गुन्हे दाखल व्हायला नको म्हणून तर ते सरकारमध्ये गेले. तुम्ही आता हा प्रश्न देवेंद्र फडणवीसला विचारायला पाहिजे. घिसेंगे पिसेंगे पिसेंगे करत होता का नाही ते? हा, आम्ही असं करणार, तसं करणार,
फिशिंग फिशिंग फिशिंग.
त्याला देवेंद्र फडणवीस या सगळ्या वाताहतीला महाराष्ट्राच्या जबाबदार देवेंद्र फडणवीस आहेत, हे लक्षात ठेवा. सगळ्या भ्रष्ट लोकांना त्यांनी एकत्र केलेलं आहे, कोणावरही कारवाई केलेली नाही.
नाही, पण एरंडेश्वर साखर कारखाना शेतकऱ्याचा आहे ना, तो आज भग्न अवस्थेत आहे.
नाही नाही, शेतकऱ्यांचं आहे, पण आता शेतकऱ्याला कोण न्याय देणार? सरकारकडनंच न्याय मिळणार ना. सरकारमध्येच हे लोक आहेत सगळे. आता हा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारायला पाहिजे. हे जे काही गुन्हे आहेत सगळे, हे काय करायचं याचं? देवेंद्र फडणवीसने कृष्णप्रकाश सारखा चांगला अधिकारी तिकडं हेड ऑफिसमध्ये कुजवत ठेवला आणि सगळे भ्रष्ट अधिकारी आणून ठेवला. त्यामुळं पुण्यासारख्या ससून हॉस्पिटलमधनं ड्रग्जचा व्यवसाय होतोय. आता काय सांगायचं तुम्हाला याच्यापेक्षा? किती अनागोंदीपणा चाललाय. पेपर फुटतायत, सगळे पेपर फुटायला लागल्यात. काय पोलीस करतात? झोपल्यात सगळे. म्हणजे सगळे सामील झालेले आहेत या सगळ्या वाताहतीमध्ये. आणि गृहमंत्री, मुख्यमंत्री ते आहेत. दुधाची भेसळ सगळ्यात मोठा विषय आहे. 14 कोटी लिटर दूध उत्पन्न होतं आणि 64 कोटी लिटर दूध वापरलं जाते. महाराष्ट्रातल्या सगळ्या दूध संघांच्या मध्ये भेसळीचा धंदा चालू आहे. ते सगळे आमदार देवेंद्र फडणवीसला पाठिंबा देत आहेत, म्हणून यांचं चाललंय सगळं. लोक हे कॅन्सर होऊन मरायला लागल्यात विष पिऊन. दूध पितत नाहीत, विषच पितात सगळे. सगळं भेसळीचं दूध चाललंय. दुधाला दर नाही त्याचं कारण हे आहे. भेसळीचं दूध 4 नया पैसे लिटर तयार होतंय, मग त्याला 40 रुपये घ्यायला काय अर्थ? ते विकतायत तेवढं, ते लाखो रुपये कमवतात आणि ते सगळे यांचे मित्रमंडळी झाल्यात आता.
Thank you.